MAHARASHTRA POLICE TIMESच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. नमस्कार, मी सुद्धा MAHARASHTRA POLICE TIMESमध्ये आपलं स्वागत आहे. पाहूयात आता महत्त्वाची बातमी.
धनगर ST आरक्षण संघर्ष योद्धा दीपक भाऊ बोराडे यांचा तुळजापूर नगरीत धनगर समाज बांधवांकडून सत्कार व स्वागत करण्यात आले. यावेळी दीपक भाऊ बोराडे यांनी समाज संबोधन करताना म्हटले, जर सरकार मुंबईमध्ये जाऊन मुंबई जाम केल्यानंतरच आरक्षण देणार असेल तर धनगर बांधवांनी भूतो ना भविष्य असा मोर्चा मुंबईमध्ये काढणार. सर्व धनगर बांधवांनी लवकरच धनगर आरक्षणासाठी मुंबईकडे जाण्याची तयारी करावी असा एल्गार दीपक बोराडे यांनी केला. यावेळी तुळजापूर तालुक्यातील धनगर समाजाचे नेते राजाभाऊ सोनटक्के, रामभाऊ जवान, उमेशजी काळे, समर्थ पैलवान अण्णा बंडगर, संजय घोडके, चेतन बंडगर, विठ्ठल सोनटक्के घोडके, तुळजापूर तालुक्यातील धनगर बांधव उपस्थित होते.
आज मी या ठिकाणी महाराष्ट्राची कुलस्वामिनी आई तुळजा भवानी यांच्या पावन नगरीमध्ये आहे. खरं म्हणजे बीडमध्ये आमच्या काही बांधवांनी धनगर जमातीच्या ST आरक्षण अंमलबजावणीसाठी बलिदान दिलं होतं. त्यांच्या कुटुंबाची सात्वन भेट घेणं याच्यासाठी मी आलो होतो. आज वधूवर परिचय मेळावा इथं ठेवलेला होता आणि मला निमंत्रण मिळाल्यामुळं या ठिकाणी उपस्थित राहिलो. हा एक अचानक ठरलेला दौरा आहे. जालन्याच्या आंदोलनाच्या भूमीमध्ये 16 दिवस आमरण उपोषण केल्यानंतर या राज्याने नाही तर देशाने पाहिलं की धनगर समाज जागा झालाय, एकवटलाय. घटनेमध्ये आहे, ST जमातीच्या यादीमध्ये 36 नंबरला आम्ही आहोत. फडणवीस साहेबांनी आश्वासन दिलंय, देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी आश्वासन दिलंय, या देशाचे दिवंगत पंतप्रधान अटल बिहारी वाजपेयी साहेब यांनी सुद्धा आश्वासन दिलं होतं. या देशाच्या स्वातंत्र्यानंतरच्या इतिहासामध्ये पहिल्यांदा भाजप देशात सत्तेमध्ये आलं, कारण देशामध्ये 20-25 कोटी धनगर आहेत काश्मीरपासून कन्याकुमारीपर्यंत. या राज्यात भाजप पहिल्यांदा सत्तेमध्ये आलं, कारण या राज्यामध्ये 2.5-3 कोटी धनगर समाज आहे. धनगर समाजाचे उपकार या भाजपवर आणि नरेंद्र मोदी, देवेंद्र फडणवीस यांच्यावर आहेत. त्यांनी तो शब्द दिलाय आणि आम्ही त्याची जाणीव आता करून देतोय. ते हा शब्द पाळतील आणि धनगर जमातीला घटनादत्त आरक्षणाची अंमलबजावणी करून आमच्या लेकराबाळांचं कल्याण करतील अशी अपेक्षा आहे. स्वर्गीय अटल बिहारी वाजपेयी सुद्धा वरतून पाहत असतील तर म्हणत असतील की हे नरेंद्र, हे देवेंद्रा, मी सुद्धा धनगरांना पंढरपुरात येऊन शब्द दिला होता, परंतु माझ्या जिवंतपणी पाळू शकलो नाही. आता तरी किमान तुम्ही तुमच्या जिवंतपणी पाळा आणि माझ्या आत्म्याला यामुळे शांती मिळेल.
देवेंद्र फडणवीस नरेंद्र मोदी हा शब्द पाळतील अशी अपेक्षा आहे आणि जर त्यांनी नाही पाळला तर येत्या 8 दिवसामध्ये आम्ही ठरवणार आहोत राज्यभर एक व्यापक दौरा होईल. धनगर समाज बांधवांचे आभार मानत येणाऱ्या काळात जो लढा उभा राहणार आहे मोठा, यासाठी समाज बांधवांमध्ये एक वेगळी ऊर्जा आणि आत्मविश्वास निर्माण करण्यासाठी राज्यभर फिरू आणि सरकारला जर संविधानाची, शांततेची, माणुसकीची, समजदारपणाची भाषा कळत नसेल, सरकार जर मुंडक्यांनाच घाबरणार असेल, झुंडशाहीलाच घाबरणार असेल, तर ते सुद्धा एक मल्हारी तांडव या महाराष्ट्राला, या देशाला दाखवण्यासाठी आम्ही सज्ज आहोत. मुंबईमध्ये जाऊनच प्रश्न सुटतात असा एक समज समाज बांधवांचा झालेला आहे. आणि फडणवीसांना जर वाटत असेल की जालन्याचं आंदोलन काही क्षणापुरतं आहे, हे भावनिक आहे, तर तो त्यांचा गैरसमज दूर करण्यासाठी हे मल्हार मावळे ज्या ताकदीनं मुंबईमध्ये जातील तर या मुंबईमध्ये एक इतिहास घडेल आणि या मुंबईच्या गर्दीचे सगळे उच्चांक मोडून एक नवा कीर्तिमान धनगर मल्हार मावळे त्या ठिकाणी स्थापित करतील.
आई तुळजाभवानीच्या नगरीत तुमचं प्रथमतः स्वागत करतो. दीपक भाऊ, मी खूप वर्षापासून अर्जुनदादा सलगर आणि आम्ही मिळून समाजासाठी काम करतो. पण जेव्हा रामभाऊ आणि मी तुमची भेट पंढरपूरलाही झाली आणि नंतर जेव्हा तुमची भेट झाली, बघितलं की तुमचा जो मोर्चा होता तो भूतो ना भविष्य आजपर्यंत धनगर समाजाचा महाराष्ट्रातच नाही तर युपी, बिहार इकडे सुद्धा या मोर्चाची दखल घेतली जात आहे. आणि निश्चितच आतापर्यंत जे ज्यांनी ज्यांनी घेतलं त्यांचं नाव न घेता पण समाजाचा फायदाच घेतला आणि पद घेतली. परंतु तुम्ही जे निश्चित निस्वार्थपणे जे आपल्या समाजासाठी करताय आणि निसर्गही तुम्हाला साथ देत आहे, एवढीच विनंती आहे की असा जो टेम्पो आहे आपल्या समाजाचा ते कंटिन्यू ठेवा. आरक्षण भेटणं न भेटणं हे सगळे प्रक्रिया तर आहेच, पण तुमच्यामुळे आज जो समाज जागृत होत आहे, आज या जिल्ह्यात मी बघतो धाराशिव जिल्ह्यात धनगर समाज तो सोडा, ओबीसीचा एकही आमदार झाला नाही, एवढं दुर्दैव आहे. मी सोलापूर जिल्ह्याच्या बाउंड्रीलाच येतो, तुळजापूर आणि सोलापूरच्या बाउंड्रीला राहतो, त्यामुळे सोलापूरमध्ये आमदार झाले परंतु इथं आमदार झालाच नाही, एकही आमदार झाला नाही. तर हे दुर्दैव आहे. पण तुमच्या या पावन नगरीत आता जे तुमचं स्वागत झालंय तुमच्या रूपानं, आज इथे एखादा आमदार ओबीसीचा किंवा धनगर समाजाचा झाला पाहिजे, हा धनगर समाजाचा झाला पाहिजे. आणि इथून तुमचं जे आरक्षणाचं जे टेम्पो आहे ते मोठ्या प्रमाणात महाराष्ट्रातच नव्हे तर मुंबईत तर झालं तर दिल्लीपर्यंत पोहोचवण्याचं तुम्ही करू शकता. कारण निस्वार्थपणे आजपर्यंत धनगर समाजामध्ये जे काम तुमच्या मार्फत होत आहे आणि त्याला निसर्गही साथ देत आहे. त्याच्या अगोदर जे नेते झाले ते स्वार्थापोटी झाले, पण तुम्ही निस्वार्थपणे जे काम करताय, आज धनगर समाज जे एकवटलाय तो असाच कंटिन्यू चालला पाहिजे आणि तुमचे दौरे हे प्रत्येक जिल्ह्यात प्रत्येक तालुक्यात झाले पाहिजे, ही शुभेच्छा देतो. आणि आई तुळजाभवानीला साकडं घालतो की माझा धनगर समाज हा महाराष्ट्रात एकत्रित आला पाहिजे आणि महाराष्ट्रात आपले 100 आमदार निवडून आले पाहिजे आणि शुभेच्छा देतो. जय हिंद, जय मल्हार.
तसं जर तुम्हा आम्हाला जर आरक्षण एसटीचं लागू झालं तर गावोगावी तुमचे आमचे अधिकारी घडतील. म्हणून तुम्हाला हात जोडून विनंती आहे, दीपक भाऊच्या पाठीमागे येणाऱ्या काळामध्ये प्रामाणिकपणानं हा माणूस आमचा तुमचा लढा पुढे घेऊन जातोय. त्या माणसाच्या पाठीमागे ताकदीनं आपण उभे राहू, एवढा शब्द देतो भाऊ. आणि भाऊ ताकदीनं तुळजापूर तालुका धाराशिव जिल्हा म्हणून आम्ही ताकदीनं तुमच्या पाठीशी राहू, एवढाच या ठिकाणी आशावाद व्यक्त करतो आणि थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय मल्हार, जय हिंद.
आज आपल्या तुळजापूर पुण्य पावन नगरीमध्ये प्रथमतः आपल्या दीपक भाऊ बोराडे यांचे मी शब्दसुमनानं व स्वागत करतो व सर्व समाजाच्या वतीने आपल्या ज्या लढ्याला उभा केला आहे त्या लढ्याला आम्ही जाहीर आणि भक्कम पाठिंबा देतो. आणि भाऊ, ज्याप्रमाणे तुम्ही आपली वाटचाल या समाजाच्या माध्यमातून समाजासाठी जी तुमची धडपड आहे ती धडपड आमच्या प्रत्येक आज धनगर समाजाच्या तालुक्याच्या प्रत्येकाच्या मनात आहे की येणारा काळ हा आपला तुमच्या माध्यमातून समाजाला न्याय मिळेल एवढीच आम्ही तालुक्याच्या वतीने आशा करतो. आणि प्रत्येक वेळेस आपल्या आपल्या संकटात असो किंवा आपल्या संघर्षात असो, हा तुळजापूर तालुका प्रामाणिकपणे तुमच्या पाठीशी उभा राहील. आणि आई तुळजाभवानी प्रार्थना करतो की आपल्या प्रत्येक लढ्याला यश देऊ आणि आपल्या जो आमचा नेता कसा प्रामाणिक असावा हा आज आम्हाला नेता भाऊ तुमच्या माध्यमातून आम्हाला मिळत आहे. आणि आजपर्यंत तालुक्याला भाऊ समाज थोडा आमची समाज संख्या भरपूर आहे, पण नेताही तालुका धनगर समाज भरपूर आहे, एक नंबर आहे भाऊ. आज जर आपल्या तालुक्यात उभा राहिला तर धनगर समाजाशिवाय नेताच नाही. आमदार 100% धनगर समाज होतो, पण आमचे समाज थोडं समाज थोडं संभ्रम आहेत, चार इकडे चार तिकडे दोन तिकडे असू द्या, काय अडचण नाही. पण प्रत्येक वेळेस ज्या ज्यावेळेस आमच्या आपल्या समाजावर संकट येतं, त्या संकट समाजाच्या वेळेस काही काही अडचण येतात त्यावेळेस आमचा समाज निम्मा का होईना एकत्र येतो, याचाच अभिमान आहे. पण तुमच्या माध्यमातून किंवा तुमची एक धडपड बघून हा समाज पूर्ण एक दिवस तालुक्यात एक कोट्याशिवाय राहणार नाही, एवढे मी शब्द देतो आणि तुमचे स्वागत करतो.
MAHARASHTRA POLICE TIMES चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.